हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? तर बघा आज शनिवार आहे आणि सगळं आवरलंय माझं सकाळचं काम. आज आम्ही लवकर उठलो. चेतन पण गेला कामाला. चेतनला हे दिलं डब्यातून, हे बघा भाजी दिली, फ्लावर, बटाटा, गाजर वगैरे अशी मिक्सवाली अशी भाजी बनवली होती मी चेतनसाठी बघा. आणि आता बनवली आहे मी माझ्यासाठी मसूरची आमटी, भात वगैरे सगळंच केलं जेवण. हे बघा अशी मसूरची आमटी वगैरे बनवली आहे. हे बघा अशी मस्त मसूरची आमटी बनवलेली आहे बघा जेवणासाठी दुपारच्या. आणि अनामिका बघा कशी ओरडते. अनामिकाला ना खायला पाहिजे, तर ते बघा आई तिला देते आता सफरचंद खायला. हे बघा तिला भूक लागली आहे ना, तिला पण हवंय ते बघा खाते ती. शना खा, काय झालं तुला का? खा खा ते सफरचंद खा. हा <laughs> काय झालं? तिने आंघोळ केलेली ना अनामिकाने, तर ना ती तिकडे होती बराच वेळ गॅलरीमध्ये, उन्हात ठेवलं होतं जरा तिला, तर मग ती तिकडेच होती. तर मग बराच वेळ झाला होता ना, तर मग ती बाहेर राहिली, त्यामुळे ती आता ओरडायला लागली. तिला पण भूक लागली वाटतं बहुतेक, म्हणून ओरडते ती आता. तर या तुम्ही पण जेवायला सगळ्यांनी. 2-3 दिवस झाले काम पण भरपूर होतं मला, आणि मग त्यामुळे मला व्हिडिओ वगैरे बनवायला काहीच वेळ नाही मिळाला, मग मी नाही बनवले व्हिडिओ वगैरे काहीच. हे बघा इकडे माझं काय चालू आहे मंडळी. सकाळ सकाळी चेतनसाठी नाश्ता करते मी, चेतनसाठी. आणि इकडे बघा चेतनचं चालू आहे, चहासोबत खातोय. <laughs>
Thank you Mamta.
कसे झाले? चांगले झाले का?
चांगले झाले.
चहातून चांगलं लागते?
हो.
चहामधून खातोय. आणि आज मी चटणी नाही बनवली, कारण की उशीर पण झालाय ना, म्हणून नाही बनवली. हे बघा अशी मस्त फ्लावरची भाजी आणि अशी आमटी केली आहे, आणि इकडे असं राईस, आणि इकडे अशी मस्त आमटी आहे बघा, मसूरची आमटी बनवली आहे, अख्ख्या मसूरची, खूप मस्त लागते. अशी वाटप घातलेली आमटी बनवली आहे मी आज. आणि मस्तपैकी आता जेवायला बसते, तर तुम्ही पण या सगळ्यांनी जेवायला. गुड इव्हनिंग मंडळी. हे बघा चेतन वगैरे पण आलाय कामावरून, रेस्ट घेतोय चेतन. <laughs> आणि चहा वगैरे पण आत्ताच आम्ही घेतली. चेतनने नाश्ता पण घेऊन आला होता, आत्ताच खाऊन वगैरे झालंय आमचं. आणि आता जरा मार्केटमध्ये चाललोय, सामान पण थोडं आणायचं आहे.
हो.
तर काय करतोय, थोडा वेळ रेस्ट करतोय का जाऊया आपण आता?
जाऊया ना, लगेच जाऊन येऊया मग. नंतर पाणी वगैरे पण येतं ना, थोडं रील्स वगैरे बनवायचे.
बघू, सगळं पण जमलं पाहिजे तेवढं. जरा मला काहीतरी थोडं करून पण निघावं लागेल ना.
हो.
थोडंसं. आणि तिकडे बघा अनामिका, इकडे बघा कशी अनामिका, कशी बघा कशी बघा शांत बसली आहे. पण आता आम्ही जेव्हा येऊ ना तेव्हा पण ती परत असंच रागवणार आल्यानंतर.
बघा कशी बसले बघा अनामिका, एक पाय वरती घेऊन. दिसतोय अनामिकाचा पाय तुम्हाला? बघा किती सुंदर बसले, मस्त. का ग एका पायावर बसलीस? हा, का बसतात चेतन एका पायावर हे पक्षी? असं आवडतं त्यांना? आवडतं तुला? ठेव काहीतरी सांगते. आवडतं म्हणून बसतेस? हो हो हो, आवडतं. आवडतं म्हणून बसते. हो <laughs> आवडतं म्हणून बसते वाटतं. सकाळची पण बसते खूप वेळ असं एकाच पायावर, हो ना? आम्ही जाऊन येऊ ना थोडा वेळ आता. हा जातोय आम्ही. हा अनामिका, हे बघ जातोय. हा तू बस हा शांत इकडे, काय येतो लगेच आम्ही जाऊन. तर चला मंडळी, आम्ही जाऊन येतो आत्ता, कारण की अजून जर लेट केला तर अजूनच खूप उशीर होणार, मग सगळं घरचं काम पण करायचं येऊन, मग त्यामुळे जाऊन आलेलंच बरं लवकर. काय?
हो. हॅलो.
हॅलो, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज मी व्लॉग <laughs> कधी चालू करतोय आपण?
संध्याकाळी.
संध्याकाळी चालू करतोय, कारण सकाळपासून खूप सगळी कामं होती आणि ती आत्ताच आम्ही आवरली आहे.
हो.
आज दिवस पूर्ण कामामध्येच गेला आमचा, साफसफाई करणं आणि आवरायला पण खूप उशीर झाला. दुपारी जेवलो पण आम्ही अडीच किती 3 3:30 वाजले सगळं मला आवरायला.
हो.
आणि तरी पण आता आमची कामं चालली होती, थोडीशी राहिली आहे ती आता तशीच ठेवली. आणि आता चेतन म्हणते कुठेतरी फिरायला जाऊया म्हणून, तर आम्ही चाललोय आता जरा बाहेर.
हो.
हे बघा मंडळी, आम्ही आता आलोय फिरायला. चेतन मला फिरायला घेऊन आलाय. हे बघा जेटी आहे इकडे अशी मस्त, तिकडे आम्ही फिरायला आलोय. आणि ते बघा तिकडे बोट दिसते तुम्हाला, तिकडे मस्त असं त्या बोटीतून पण फिरतायत सगळेजण. आणि हा बघा इकडे ब्रिज दिसतोय ना, या ब्रिजवरून आहे ना गाड्या पण असं घेऊन जातात, आपल्याला जायचं असेल तर बोटीतून फिरायला. आणि मस्त असं फिरू शकतो आपण इथून. हे बघा
त्या बोटी सुटतात इथून. कसं वाटतंय ममता इथे येऊन?
खूप मस्त.
हे बघा मंडळी, ऐतिहासिक असा मस्त किल्ला आहे हा.
तिथेच यायचंय मला. बघतोयस?
तर मी तुम्हाला ह्याच्याबद्दल नेक्स्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे, तर तुम्ही नक्की माझा व्हिडिओ बघा.
हे बघा किती मस्त आहे बघा हे. काय वाटतं तुला, आंघोळ करण्याचं असेल? हा वगैरे वाढले आता पूर्ण. आणि वरून असं पूर्ण मस्त असं फिरायला पण आहे ना तिकडे, त्या साईडने असं तिकडून स्टार्ट इकडे एंड ना.
हो.
मंडळी बघा, इथे छान असं एक स्मारक आहे बघा, ते पण तुम्हाला बघायला मिळेलच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हे बघा मंडळी, आताच आम्ही घरी आलो जस्ट, खूप उशीर पण झाला होता आणि अनामिका पण वाट बघत बसली होती. हे बघा कंटाळली खूप ती सुद्धा, आल्या आल्या लगेच आली जवळ. आणि चला आता मी हा व्हिडिओ माझा इकडेच एंड करत आहे. माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन असतील तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो till then bye, take care.